करायचं आहे.
त्या भागामध्ये जर हिंदूंचा सात कुटुंब मुस्लिम समाजाची असताना तिथल्या हिंदूंचा जर विरोध असेल त्यासाठी ती जागा बळकवण्याचा प्रयत्न करते. खोटी कागदपत्र तयार केलेली आहेत.
अनधिकृत मशीद बांधत होते असं वातावरण निर्मिती करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या आणि इतर समाजामध्ये मुस्लिम समाजाबद्दल द्वेष निर्माण केलेला आहे.
शारदानगर येथील भूखंड क्रमांक छप्पन हा मूळ मालकाने पडीत विहीर म्हणून त्या ठिकाणी ओपन पीस ठेवला होता. ती जागा गेल्या तीस वर्षापासून त्या ठिकाणी त्या ओपन पिचच्या पाठीमागं राहणारं नदाफ कुटुंबीय मशीद बांधण्यासाठी ती जागा बळकवण्याचा प्रयत्न करते. खोटी कागदपत्र तयार केलेली आहेत. त्या विरोधामध्ये तेथील हिंदू नागरिकांनी अप्पर तहसीलदारांच्याकडं, प्रांतांच्याकडं निकाल घेतले, परंतु मध्यंतरी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, महापालिकेच्या वकिलांना हाताशी धरून एकतर्फी निकाल करून तो भूखंड बळकवायचा प्रयत्न केला. परंतु तिथल्या नागरिकांनी तो डाव उधळून लावला. त्या ठिकाणी मी गेलो होतो, कारण तो अंदाजे दीड कोटीचा भूखंड जशा पद्धतीनं मंगलमूर्ती कॉलनी, जशा पद्धतीनं पंचशील नगर या भागामध्ये ओपन पीसवर बेकायदेशीररित्या मशीद बांधायचा प्रयत्न होतोय, तशाच पद्धतीनं तो डाव आम्ही उधळून लावला होता. तशाच पद्धतीनं या ओपन पीसवर सुद्धा मशीद बांधायचा त्यांचा प्रयत्न होता आणि तसा कागद माझ्याकडे आहे. या सांगलीतल्या काही तथाकथित स्वयंघोषित मुस्लिम नेत्यांनी काल माझ्यावर आरोप केले की नितीन शिंदेनी माफी मागावी. नितीन शिंदे तर माफी मागणारच नाही, त्या जागेवर मशीदच बांधणार म्हणून वीस रुपयाच्या स्टॅम्पवर केलेला स्टॅम्प आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांना दाखवलेला आहे. आणि मशीद बांधण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी तो स्टॅम्प केलेला आहे आणि त्यांनी कांगावा केला की नितीन शिंदे ना हिंदू मुस्लिम वातावरण निर्माण करायचं आहे. नितीन शिंदेना हिंदू मुस्लिम वातावरण करायचं नाही, नितीन शिंदेना महापालिकेच्या कोट्यावधी रुपयाचे भूखंड वाचवायचे आणि म्हणून महापालिकेनं आमच्या ह्या मागणीचा विचार करून खालच्या कोर्टात जरी निकाल एकतर्फी त्यांनी करून घेतला असला तरी हायकोर्टामध्ये जाऊन या निर्णयाला स्थगिती मिळवून तो भूखंड महापालिकेच्याच मालकीचा राहायला पाहिजे. त्या ठिकाणी एखादं सर्व समाजांना उपयोगी येणारं सांस्कृतिक भवन, एखादं उद्यान काहीतरी त्या ठिकाणी व्हावं आणि हे सगळं गोष्ट डावलून त्या ठिकाणी जर मशिदीचा उभाराचा प्रयत्न केला तर आम्ही ताकदीनं त्याच्या विरोधात रस्त्यावर उतरणार असा इशारा मी या ठिकाणी देतो.
सांगलीमध्ये अलीकडच्या काळामध्ये एक नवीन फंडा चालू झालेला आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये सांगलीमध्ये जातीवाद वाढला पाहिजे, जातीवाद वाढून मुस्लिम समाज भडकाऊ झाला पाहिजे, भडकला पाहिजे आणि मुस्लिम समाजाच्या बद्दल इतर समाजामध्ये अपप्रचार झाला पाहिजे या उद्देशाने काही संघटना काम करत असताना मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जात आहे. त्या अनुषंगाने कुठेही एखादं मुला मुलीचं प्रेम प्रकरण जर झालं आणि खास करून जर मुलगा मुस्लिम असला की त्याला शंभर टक्के लव द्यायचं, नाव द्यायचं आणि वाद निर्माण करायचा. एखाद्या गल्लीमध्ये गटरीच्या वरून किंवा घरगुती भांडणातून भांडण झालं तरी ते भांडण जातीवादी भांडण म्हणून त्याला डिक्लेअर करायचं. एखाद्या प्रॉपर्टीचा जर वाद असेल तो लँड जाज म्हणून त्याचा प्रश्न उपस्थित करून वातावरण टाईट करायचं. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ठिकाणी ज्या मशिदी, मद्रसे किंवा खानका किंवा दर्गा ह्या ज्या आमच्या आहेत जमातखाने, या ठिकाणी बी एनकेन प्रकारे कुठल्या कारणानं गुंठेवारीमध्ये जरी बांधकाम असले ते अनाधिकृत बांधकाम म्हणून त्याचा वाद उपस्थित करायचा. अशा पद्धतीने वातावरण तंग करण्याचा जो प्रकार चालू आहे तो जाणून बुजून जातीवाद वाढवण्यासाठी केला जात आहे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी पोलीस प्रशासनाला याच्याबद्दल माहिती देऊन त्यांच्यावरती कारवाई करण्याची प्रत्येक वेळा आम्ही विनंती केली, पण त्याच्याबद्दल आजपर्यंत कुठली कारवाई झालेली नाही. आता परवा शारदानगरमधला जो विषय आहे तो वैयक्तिक प्रॉपर्टीचा विषय होता. वैयक्तिक प्रॉपर्टी महापालिकेचा आणि वैयक्तिक मालकाचे वाद होते. त्या वादामध्ये कोर्टाचा निकाल लागून ती सदरची प्रॉपर्टी ही मालकाच्या नावावर झाली. मालकाच्या नावावर झाल्यानंतर मालकाने स्वतःच्या वापरासाठी तिथं उठण्या पटण्यासाठी शेड मारण्याचा प्रयत्न करत असताना तिथं काही जातीवादी लोकांनी जाऊन दंगा केला आणि असा आवाज आणला की त्यामध्ये मशीद बांधत होते म्हणताना आम्ही काम बंद पाडलं. जर त्यांच्याकडे मशीद बांधण्याचं कुठं प्रयोजनचं कुठला कागद असेल तर त्यांनी दाखवावा. त्यांनी मशिदीचं एखादं कुठलं आमचं डिक्लेरेशन असलं किंवा कुठल्यामध्ये नोंद असली किंवा नकाशा त्यांच्याकडे असला तर त्यांनी दाखवावा. असला कुठलाही प्रकार त्यांच्याकडे नाही, पण जाणून बुजून त्या ठिकाणी अनधिकृत मशीद बांधत होते असं वातावरण निर्मिती करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या आणि इतर समाजामध्ये मुस्लिम समाजाबद्दल द्वेष निर्माण केलेला आहे. तर आम्ही या प्रेसच्या माध्यमातून आम्ही आता आव्हान करतोय की ज्यानं हे प्रकार केलेला आहे त्याने जाहीर माफी मागावी, अन्यथा त्याच्या विरोधामध्ये ब- योग्य ती कारवाई करण्याचा समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे प्रयत्न केला जाईल.
कुणी मागावे माफी? कोण आहे, कोण आहे याच्या मागे?
आता ह्याच्यासाठी अग्रेसिव्ह असलेला एकच नाव म्हणजे ते नितीन शिंदे, जे स्वतःला राजे म्हणतात, डोळे वटारून बोलायचं, वट-, वरती बोटं करून बोलायचं, खोटं बोलायचं आणि रिटून बोलायचं. त्यांना वाटतं की मी असं ताट मानानं लय असं करून बोललो म्हणजे लोक भेटतात, तर तो गैरसमज आहे. असल्या कुठल्या डोळे वटारण्यामुळे आम्ही भेणारी नाही, फक्त सहन करतो बाबासाहेबांचा कायदा मानण्याकरता. बाबासाहेबांचा कायदा मानला पाहिजे, बाबासाहेबांचा कायदा आणि बाबासाहेबांनी दिलेल्या कायद्याचं पालन केलं पाहिजे, यासाठी आम्ही सहन करतोय. याचा अतिरेक होत चाललेला आहे आणि पोलीस प्रशासनानं त्याच्यावरती तात्-, तत्परने त्याच्यावरती दखल घेऊन असा जातीवाद पसरणाऱ्यावरती योग्य कारवाई करावी अशी पोलीस प्रशासनाकडे आम्ही मागणी करत आहे.
काय हे सगळं कशासाठी केलं जाते? काय काय कारण काय असू शकतं?
ह्याचं कारण म्हणजे राजकीय लाभ उठवणे. मी हिंदू हृदय सम्राट होण्याची एक स्पर्धा लागली आता सध्या. आता महाराष्ट्रामध्ये एक नवीन प्रथा पडलेली आहे, मी कसा हिंदू हृदय सर-, सम्राट होईल, त्यासाठी काय केलं पाहिजे तर मुसलमानाच्या विरोधात बोला, जितकं होईल तेवढं बोला, जेवढं जास्त बोलता येईल तेवढं तो हिंदू, हिंदू हृदय सम्राट होतोय. मुसलमानाच्या विरोधात जास्त बोललं की तो मोठा हिंदू हृदय सम्राट. आता शाल एक म-, पांघरायची, भगवी शाल घातली की हृदय सम्राट, जादा मुसलमानाच्या विरुद्ध बोलला की हिंदू हृदय सम्राट. असं गल्ली बोळातले बी हिंदू हृदय सम्राट व्हायला लागलेत, राज्य लेवलवरती आणि जिल्हा लेवलवरती बी हिंदू हृदय सम्राट तयार व्हायला लागले आहेत. ते फक्त कशामुळं तर मुसलमानाच्या विरोधात जेवढं बोलता येईल तेवढं बोला, हे बोलायचं आणि हिंदू हृदय सम्राट जी स्पर्धा चालली आहे त्या स्पर्धेसाठी त्यातून राजकीय लाभ उठवणं हा त्याचा एकमेव उद्देश आहे.
Sangli मिरज कुपवाड शहरामधील शारदानगर येथील ओपन स्पेस छप्पन नंबर प्लॉट ज्याचा वाद गेले काही दिवस चालू आहे. खरं तर हा भूखंड एकोणीसशे पंच्याण्णव साली काही व्यक्तींनी मशिदी वापरासाठीच हा मूळ मालकाकडून भाडेपट्टा करार म्हणून लिहून घेतलेला होता. दोन हजार एक साली जेव्हा गुंठेवारी कायदा आला तेव्हा गुंठेवारी नियमित नियमितीकरण होत असताना सदरच्या शारदानगरमधील लेआउटमध्ये छप्पन नंबर प्लॉट हा ओपन स्पेस म्हणून महापालिकेने मूळ फाईल मंजूर केलेली आहे. दोन हजार दोन साली महापालिकेच्या ताब्यात असणारा भूखंड कब्जेपट्टीनुसार महापालिकेचं नाव लावलं जातं. मूळ मालकांनी सदर भूखंड हा महापालिकेला दोन हजार दोन साली आयुक्तांच्या सहीनं व मूळ मालकाच्या सहीनं हस्तांतरित केलेला आहे. महापालिकेचं नाव त्यावर दोन हजार एकोणीस साली लागलेलं आहे. असे असताना एकोणीसशे सत्त्याण्णवचा आणि एकोणीसशे पंच्याण्णवचा खोटा स्टॅम्पच्या आधारे स्टॅम्प ड्युटी भरून त्यांनी भूखंड स्वतःच्या नावावर करण्यासाठी दोन हजार एकवीस साली तलाठी ऑफिसला अर्ज केला, तलाठीने ती नोंद घातली. त्यानंतर आम्ही त्याच्या विरोधात अपिलात गेलो आणि अप्पर तहसीलदार तेव्हाच्या अर्चना पाटील मॅडम यांनी साईटवर येऊन प्रत्यक्षात पाहणी करून मूळ कागदपत्र बघितल्यानंतर त्यांनी महापालिकेच्या बाजूने निकाल दिला आणि सदरची नोंद नामंजूर केली आणि महापालिकेची आहे तशी नोंद कायम ठेवली. आजही आजच्याही घडीला आता त्या माल त्याचा मालक हा महापालिका आहे. त्यांनी कोर्टामधून जो निकाल आणलेला आहे तो एकतर्फी निकाल झालेला आहे. महापालिकेच्या वकिलांनी आणि अधिकाऱ्यांनी योग्य ते कागदपत्र सादर न केल्यामुळे सदरचा भूखंड हा त्यांच्या नावावर निकाल त्यांच्या बाजून झालेला आहे. पण निकालामध्ये असा स्पष्ट उल्लेख आहे की महापालिकेकडून कोणतीही जबाब घेतले गेलेले नाहीत किंवा कोणतेही कागदपत्रे सादर केले न गेल्यामुळं हा त्यांच्या बाजून निकाल लागलेला आहे. त्याविरोधात आम्ही समस्त नागरिक आज आम्ही कोर्टात अपील करत आहोत. चार पाच दिवसामध्ये आम्हाला पुढच्या वेळेत त्याची स्टे ऑर्डर आम्हाला मिळेल. आणि अनेक विनंती अशी आहे की महापालिकेचा भूखंड आहे, कोट्यावधीचा भूखंड जो आहे तो महापालिकेच्या ताब्यातच राहावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.